नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. रक्षाबंधन होताच प्रोत्साहन भत्त्याची मोठी खबर, अंगणवाडी शिक्षिका मदतनीस. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. रक्षाबंधन होऊनही अंगणवाडी सेविका अद्यापही त्या भत्त्याच्या प्रतीक्षेत, वेळोवेळी मिळते तारीख पे तारीख. राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगलीच पसंतीस उतरली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना राज्य शासनाने सुरू केली. शासनाने लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न केला असला तरी दुसरीकडे मात्र अंगणवाडी सेविकांच्या प्रोत्साहन भत्त्याचा निर्णय अद्याप झालेला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. शासनाने रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर बहिणींना अनुदान देऊन रक्षाबंधन गिफ्ट दिले खरे, परंतु अंगणवाडी ताईचे काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. सध्या मतचोरीवरून देशासह राज्यात धुरळा उडाला असल्याने राज्यकर्त्यांना ताईच्या प्रोत्साहन भत्त्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळतो की नाही हा मोठा प्रश्न आहे. एकीकडे बहिणीचे अनुदान, दुसरीकडे ज्या लाडक्या बहिणींचे अर्ज ऑनलाईन भरून सबमिट केले त्या अंगणवाडी ताईंना ही रक्कम देण्यापासून वंचित ठेवले आहे. दरम्यान योजना सुरू होऊन वर्षे उलटले, परंतु त्यांच्या पदरी अजूनही प्रोत्साहन भत्ता पडायला तयार नाही. परिणामी या ताईंना अवस्था संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसारखी होते की काय असे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रोत्साहन भत्त्यातील एक रुपयाही अद्याप नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वर्षापासून वेळेत अनुदान मिळत असताना या योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी ताईंना अद्याप छेदामही मिळालेला नाही. या संदर्भात आम्ही उपजिल्हाधिकाऱ्यासह जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची भेट घेऊन वारंवार निवेदन दिली, परंतु काही एक फायदा झाला नाही असे अंगणवाडी सेविका माया मस्के यांनी सांगितले. प्रोत्साहन भत्ता केव्हा मिळणार? योजना सुरू होण्यापूर्वी लाडक्या बहिणींचे अर्ज ऑनलाईन भरण्यासाठी सेविकांना प्रति अर्ज पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे शासनाने कबूल केले होते. परंतु वर्षे उलटूनही सेविकांना कामाची रक्कम देण्यात आली नाही. त्यामुळे सेविकाही रकमेच्या प्रतीक्षेत आहेत.